रमजान हा इस्लामिक कॅलेंडरचा नववा महिना आहे. हा महिना जगातील मुस्लिम उपवासाचा महिना म्हणून पाळतात. हा महिना अत्यंत पवित्र म्हणून पाळला जातो. याच महिन्यात अत्यंत कठीण असे रोजे पाळले जातात. अमावस्येनंतर येणारी चंद्रकोर पाहून हे उपवास सोडले जातात. याच महिन्यात मुस्लिम समाज रमजान ईद साजरा करतो. संपूर्ण समाज एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. शहापूरमध्ये देखील रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना शहापूर तालुका संपर्क प्रमुख आकाश सावंत, शहापूर पंचायत समिती गटनेत्या डॉक्टर कामिनी सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, श्याम फरडे, शरद चौधरी, शहापूर गजालीचे संपादक संजय भालेराव, जनता दरबारचे मुख्य संपादक सुनील केदारे, कार्यकारी संपादक संजय कांबळे, गफार शेख, फारुख शेख, अस्लम शेख, सोहिल शेख, इरफान शेख, गुलफाम शेख, सलमान शेख आदी नागरिक उपस्थित होते.
आज रमजान ईदच्या निमित्ताने शहापूर येथे शहापूर नगरपंचायतीच्या गटनेत्या कामिनी ताई सावंत या ठिकाणी या सर्व बांधवांना मुबारकबाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आणि कशा प्रकारचं या लोकांमध्ये येऊन आपण ईद साजरी करत आहात. नमस्कार.
नमस्कार. अ, मला एक मी नेहमीच एक वाक्य आवर्जून सांगते की दिवाली में बसे अली, रमजान में बसे राम. दिवाली में बसे अली, रमजान में बसे राम, अशी छत्रपती शिवरायांनी दिलेली आम्हाला संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचाच वारसा आम्ही नेहमी जपत असतो. जात, धर्म, पक्ष, समाजकारण, राजकारण याही पलीकडे जाऊन माणसानं माणुसकीचं माणुसकीचं नातं जपायचं असतं आणि ही मुस्लिम बांधव म्हणजे आमच्यासाठी एक कुटुंब आहे. ह्या प्रत्येक बांधवांसाठी आम्ही प्रत्येक वेळेला हजर असू असतो आणि याही पुढे राहू राहू नेहमीच. त्यामुळे प्रत्येक माझ्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा तर आहेत, पण हा फक्त मुस्लिम बांधवांचा सण नाहीये, हा आमचा पण सण आहे. तो सण आम्ही पहिल्यापासून मानतो. त्यामुळे प्रत्येकाला आणि आम्हालाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
भारतामध्ये आपल्याला ही संस्कृती खूप प्रकर्षाने जाणवायला मिळते की इथे सर्व जाती धर्माचे ना लोक गुण्यागोविंदाने राहतात आणि प्रत्येक सण सर्व साज मिळून साजरे करत असतात. याचाच एक भाग म्हणून या शहापूरमध्ये मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय लोक म्हणा किंवा सर्व पक्षीय अ, जनता म्हणा या ठिकाणी येऊन या लोकांच्या आनंदामध्ये सहभागी होत असते. आपल्यासोबत या ठिकाणी काही बांधव देखील उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी शुभेच्छा कशा प्रकारे देत आहेत ते जाणून घेऊ.
धन्यवाद आपलं. तरी आज अ, ईदच्या निमित्त सर्व सहकारी ला- मंडळ आले, आमचे मॅडम नगरसेविका मॅडम कामिनी आणि एवढे आलेले विविध पदाधिकारी यांचं सहर्ष स्वागत आमच्याकडून आणि सर्वांना आम्हाला ईदच्या शुभेच्छा दिल्या म्हणून धन्यवाद. असं सहकार्य सर्वांचा लाभो आम्हाला आणि पुढच्या वाटचालीला तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी आपल्यासोबत कल्पना तारमळे मॅडम उपस्थित आहेत, ठाणे जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ते देखील या ठिकाणी या समाज बांधवांना शुभेच्छा देणार आहेत.
आज रमजान रमजान महिना संपून ईद, आजची ईद सगळ्यांना, सगळ्या आमच्या मुसलमान बांधवांना खूप खूप मुबारक असो. खरं म्हणजे असं आपण म्हणतो ना, मजहब नहीं सिखाता आपस में भेद करना, तसंच आपल्याकडे हिंदू मुस्लिम हा प्रकारच नाहीये, आपण सगळे एक आहोत. आणि आमच्या शहापूर तालुक्यातील हा मुसलमानचा जो मोहल्ला आहे तिथे मी प्रथमच आज ईदीसाठी आलेली आहे आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी एकत्र, आपण सगळे बांधव हिंदू मुसलमान सगळे बांधव एकत्र आहोत आणि हा सण हा तुमचाच नाही तर हा सण आमचाही आहे आणि आम्हाला तुम्ही इथे बोलवलात आणि मला आम्हाला हे सांगितलं, इथे बोलून इथे एवढा मान दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि तुम्हाला ईदीची मुबारकबाद देते. खूप खूप धन्यवाद.
आपण पाहू शकतो की सर्व समाजाचे लोक इथे येऊन एका आणि गुण्या गोविंदाने या ठिकाणी ईद साजरी करतात. जनता दरबारशी बोलल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.